नाश्त्यासाठी वेगवेगळे पदार्थ आपण करतोच. या पद्धतीने तुम्ही जर पुरी करताल तर पाच दिवसाचं टेन्शन तुमचं मिटेल, कारण पाच वेगवेगळ्या प्रकारचे पुऱ्या आपण आज पाहणार आहोत, जे मस्त पोटभरीचे आहेत आणि करायला सोपे आहेत, खायला मस्त खमंग आहेत. चार ते पाच दिवस सहजपणे टिकून राहणाऱ्या ह्या मस्त पुऱ्या कसं करायचं ते पाहूया. तर इथे आपण पहिल्यांदा पाहणार आहोत बीटची पुरी. बीटरूट खायला कोणालाही नको असतो, पण या पद्धतीने जर तुम्ही पुरी करताल तर सगळ्यांना नक्कीच आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी साधारण एक तीन कप इतकं बीटरूट घेतलेलं आहे, त्यावरची साल काढून मोठ्या फोडी चिरून घेतलेलं आहे. हे जे बीट आहे कुकरमध्ये टाकून घेतलेलं आहे. गरजेपुरतं पाणी म्हणजेच बीट बुडेल इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. झाकण लावून गॅसचा फ्लेम कमी करून तीन शिट्ट्या काढून घ्यायचं आहे. तीन शिट्ट्या झाल्यानंतर इथे आपलं कुकर थंड झालेलं आहे आणि बीटसुद्धा छान शिजल्या गेलेलं आहे. आता बीट आणि पाणी दोन्ही वेगवेगळं केलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बीट टाकून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून आपल्याला छान असं प्युरी तयार करून घ्यायचं आहे. बीटरूटची पुरी करण्यासाठी इथे मी ताटामध्ये अगोदरच तीन कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच कपने एक कप इतकं रवा घेतलेला आहे, बारीक रवा घ्यायचा. आणि त्याचबरोबर पाव कप इथे मी चणा डाळीचं पीठ, एक चमचा इतकं ओवा हातावर चुरून टाकलेला आहे, दीड चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, एक चमचा जिरे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकून घेतलेला आहे. एक चमचा आलं लसणाची पेस्टसुद्धा टाकून घेतलेला आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तयार करून घेतलेलं बीटरूटची जी प्युरी होती ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. लागेल तरच आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे, नाहीतर याच प्युरीमध्ये आपल्याला हे पीठ जे आहे छान भिजवून घ्यायचं आहे. नेहमीच्या पुरीच्या पिठाप्रमाणे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे. या पिठामध्ये आपण रवा वापरलेला आहे, ते फुलण्यासाठी झाकून ठेवणं गरजेचं आहे. दहा मिनिटानंतर छोटा पिठाचा उंडा आपण छान पेढ्याप्रमाणे करून घ्यायचं आणि तेल लावून छान असं लाटून घ्यायचं, एकसारखं लाटून घ्यायचं आहे. एकीकडे पातळ एकीकडे जाड असं लाटायचं नाही. आणि त्याचबरोबर एकसारखं लाटून घेतल्यामुळे छान असं पुरी फुगल्या जाते आणि तेल लावून लाटायचं त्यामुळे पुरी छान तयार होतात. या ठिकाणी साधारण पाच ते सहा पुऱ्या झाल्यानंतर आपल्याला तळून घ्यायचं आहे. तळण्यासाठी तेल मी आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान मध्यम गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये आपल्याला पुरी सोडायची आहे आणि झाऱ्याने छान थोडंसं वरच्या साईडला दाब द्यायचा आहे, म्हणजे पुरी छान टम्म फुगल्या जाते. तर या ठिकाणी जेव्हा आपण हे पुरी तळतो त्यावेळेस गॅसचा फ्लेम मोठा असायला पाहिजे आणि तेल छान गरम असायला पाहिजे, म्हणजे तेलकट पुऱ्या होत नाही. जर कमी गॅस असेल आणि तेलसुद्धा छान गरम झालेलं नसेल तर तेलकट पुऱ्या होते, हे लक्षात ठेवा. दोन्ही साईडला एक वेळेस पलटून आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे, अगदी आलटपालट करायची नाही. या पद्धतीने तळून झालं की प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. मस्त असं या पुरीला रंग आलेला आहे आणि त्याचबरोबर खायला खमंग, करायला सोपं असेल असा हा पदार्थ आहे. बीटरूटची पुरी एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
तुम्ही कुठल्याही चटणीसोबत हे खाऊ शकता, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग आता दुसरी पुरी पाहूया. तर इथे आपण दुसरा प्रकार पाहणार आहोत, तो आहे रव्याची पुरी. बऱ्याच वेळेस काही करायचा कंटाळा येतो आणि पोटभरीच सगळ्यांना आवडतो, त्यावेळेस घरात असलेल्या या पदार्थापासून तुम्ही रव्याची पुरी करू शकता. रव्याची पुरी करण्यासाठी इथे मी चार कप इतकं रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे, जाड रवा घ्यायचा नाही. जाड असेल तर मिक्सरला छान असं फिरून घ्यायचं आहे. त्याच कपने अर्धा कप इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पावडर मसाल्यांमध्ये इथे मी दोन चमचे इतकं लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि त्याचबरोबर एक चमचा जिरे टाकून घेतलेला आहे आणि एक चमचा धने पावडर टाकून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि बारीक चिरलेला कढीपत्तासुद्धा टाकून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर पाव कप इथे मी तीळ टाकून घेतलेला आहे, म्हणजे पुरी दिसायला मस्त दिसते आणि खाते वेळेस सुद्धा खमंग लागते. एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि चार चमचे इतकं इथे मी तेल छान कडकडीत गरम करून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर यामध्ये छान व्यवस्थित साठा याला लावून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर लागेल तसं आपल्याला यामध्ये पाणी टाकून छान असं हे पीठ तिंबून घ्यायचं आहे. आपण रव्याची पुरी करत आहोत, त्यामुळे सुरुवातीला भिजवते वेळेसच थोडंसं सैलसर तिंबायचं, म्हणजे छान असं भिजलं की छान घट्ट तयार होतो. तर या ठिकाणी छान असं तिंबून घेतलेलं आहे. झाकून ठेवूया साधारण दहा मिनिटासाठी, म्हणजे रवा यामधला छान असं फुलल्या जाते. दहा मिनिटानंतर इथे मी छोटा पिठाचा उंडा पेढ्याप्रमाणे तयार करून घेतलेला आहे. तेल लावून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. हाताला सुद्धा थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे पीठ चिकटणार नाही. आणि कुठल्याही प्रकारची पुरी करत असाल तर थोडंसं तेल लावून लाटायचं, म्हणजे पुरी व्यवस्थित लाटल्या जाते आणि चिकटणार नाही. जर तुम्ही पीठ लावून हे पुरी लाटताल तर जेव्हा आपण तळतो यावर असलेला पिठाचा लेअर तेलामध्ये उतरतो आणि तेल खराब होतो आणि नंतरच्या पुऱ्या थोडंसं करपट लागतात, त्यासाठी तेल लावून लाटायचं. आणि या पद्धतीने उचलून एकसारखं सगळीकडं छान व्यवस्थित लाटेल या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी इथे आपली पुरी तयार झालेली आहे. याच पद्धतीने साधारण पाच ते सहा पुऱ्या झालं की तळून घ्यायचं आहे. तर मी तेल आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. छोटा पिठाचा उंडा तेलात टाकलेला होता, वरच्या साईडला पटकन आलं आणि करपलं नाही, याचा अर्थ तेल छान गरम झालेलं आहे. तेव्हा मी पुरी तेलात सोडलेली आहे आणि त्यावेळेस या पद्धतीने झाऱ्याने थोडंसं दाबायचं, म्हणजे छान असं फुगल्या जाते. तर दोन्ही साईडला छान असं आलटून पलटून लालसर असं तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पुरी तळते वेळेस गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा आहे. सुरुवातीला जेव्हा आपण छोटा तुकडा पिठाचा तेलात टाकून पाहतो त्यावेळेस जर ते पिठाचा उंडा करपलं की समजायचं की तेल जास्तीचं गरम झालेलं आहे आणि पिठाचा उंडा तेलात टाकतोच फार वेळानंतर वर आलं तर समजायचं की तेल छान गरम झालेलं नाही. त्यावेळेस जर तुम्ही तेलात पुरी टाकताल तर पुरीत जे आहे तेलकट होऊ शकते. ह्या गोष्टी लक्षात ठेवताल तर तेलकट पुऱ्या होत नाहीत आणि तळल्यानंतर पुऱ्यासुद्धा छान असं तेल निथळून प्लेटमध्ये काढायचं. तुम्ही इथे बघू शकता कमी तेलकट आपली ही रव्याची पुरी तयार झालेली आहे. तर तीन नंबरची पुरी आहे हिरव्या मटारची. तर इथे मी ताजे मटर वापरलेले आहे, तुम्ही फ्रोझन मटरसुद्धा वापरू शकता. तर कढईमध्ये तीन चमचे तेल टाकून घेतलेले आहे, तीन कप इतकं ताजे मटर घेतलेले आहेत आणि आठ ते दहा हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, दोन इंचाचं आलं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे, त्यानंतर झाकण लावून मटर थोडीसे हलकेसे नरम होईपर्यंत वाफून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी फ्रोझन मटर घेताल तर तसंच तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तर या ठिकाणी इथे आपले मटर जे आहे छान वाफल्या गेलेले आहे. झाकण लावूया, आता याला थंड करायला बाजूला ठेवूया. मटरच्या पुरीसाठी लागणारे साहित्य पाहूया. तर इथे मी बारीक रवा साधारण तीन कप घेतलेला आहे आणि त्याच कपने दोन कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप इतकं चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घेतलेलं आहे. सोबतच यामध्ये पावडर मसाल्यांमध्ये इथे मी टाकत आहे अर्धा चमचा हळद आणि त्याचबरोबर एक चमचा धने पावडर, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा इथे मी भाजलेले जिऱ्याचे पूड टाकलेला आहे आणि अर्धा चमचा ओवा हातावर चुरून टाकलेला आहे आणि चार चमचे इतकं पांढरे तीळ सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि थोडंसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि छान व्यवस्थित मोहन याला लावून घ्यायचं आहे. पिठाला व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. मटर सुद्धा थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मुठभर कोथिंबीर आणि अर्धा कप पाणी टाकून याचे छान असं प्युरी तयार करून घ्यायचं आहे. मटर कुठेही जाड राहता कामा नये. जाड जर असतील तर पुऱ्या फुगत नाही, लक्षात ठेवा. छान अशी बारीक प्युरी तयार करून घ्यायची आहे. तयार करून घेतलेली प्युरी पिठामध्ये टाकून घेतलेलं आहे. नेहमीच्या पुरीप्रमाणे आपल्याला छान असं घट्ट हे पीठ तिंबून घ्यायचं आहे आणि दहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे. लागेल तर पाण्याचा वापर करू शकता, पण इथे मला गरज भासली नाही. जेवढं मी मटर घेतलेले होते तेवढंच मला पुरेसं झालेलं आहे. आता झाकून ठेवलेलं आहे. साधारण दहा मिनिटानंतर पीठ छान भिजल्या गेलेलं आहे. छोटा पिठाचा उंडा इथे मी तयार करून घेतलेला आहे छान पेढ्याप्रमाणे. आता लाटून घेऊया. तर या ठिकाणी पुरी लाटते वेळेस छान असं एकसारखं लाटून घ्यायचं आहे. जर जाड ठेवताल तर पुरी जे आहे खायला एवढी खमंग वाटणार नाही आणि पातळ ठेवताल तर पुरी कडक होतात. जर तुम्हाला कडक पुरी आवडत असेल तर तसं तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. त्यानंतर तळण्यासाठी मी आधीच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये पुरी सोडलेली आहे. थोडंसं वरच्या साईडला आलं की या पद्धतीने मस्त अशी फुगल्या जाते.
तर तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला आलटपालट करून आपल्याला छान असं ही पुरी तळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपल्या खमंग मटरच्या पुऱ्या तयार झालेल्या आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. पाहूया चौथी पुरी, आपल्या नेहमीची गव्हाच्या पिठाची पुरी, म्हणजेच आपण रेग्युलर करतो ती पुरी. तर इथे मी ताटामध्ये तीन कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव कप रवा घेतलेला आहे. चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ म्हणजेच साधारण एक पाव चमचा इतकं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच एक अर्धा चमचा इतकं पिठी साखर यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. थोडंसं तेल यामध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पुरी छान खुसखुशीत होते. तर यामध्ये आपण रवा टाकल्यामुळे पुरी जी आहे जास्त वेळ छान फुगून राहते आणि त्याचबरोबर खमंगपणा येण्यासाठी बेसन पीठ वापरलेलं आहे. रंग छान येण्यासाठी थोडंसं पिठी साखर यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर इथे मी तेल जे आहे छान असं व्यवस्थित पिठाला लावून घेतलेलं आहे. थोडं थोडे पाणी टाकून आपल्याला छान असं पिठाचा उंडा तिंबून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी थोडंसं घट्टच तिंबायचं, म्हणजे पुऱ्या छान असं तयार होतात. पातळ तिंबताल तर पुरी जी आहे तेलकट होऊ शकते आणि घट्ट तिंबताल तर पुरी कडक होऊ शकते. या पद्धतीने पीठ तयार करून घ्यायचं आहे, झाकून ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर इथे आपलं पीठ छान भिजल्या गेलेलं आहे आणि लांब लाटी करून याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे या पद्धतीने, म्हणजे पुऱ्या जे आहेत पटापट होतात. सणावाराला पुरी भाजी करत असाल तर ही ट्रिक करून पहा, पटकन पुऱ्या तयार होतात. आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि छान पुरी लाटून घ्यायची आहे. तर पुरी लाटते वेळेस छान असं एकसारखं लाटून घ्यायचं आहे. जाड कुठे बारीक असं ठेवताल तर पुरी जी आहे तसंच फुगल्या जाते. तर या ठिकाणी इतपत आपल्याला जाडीची पुरी ठेवायची आहे. तर पाच सहा पुऱ्या झाल्यानंतर इथे मी तेल आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. छान असं आपल्याला तेल गरम झालं की हे पुरी जे आहे तेलात सोडायची आहे आणि झाऱ्याने या पद्धतीने थोडंसं दाब द्यायचा आहे आणि दोन्ही साईडला छान असं आलटून पलटून छान असं लालसर पुरी तळून घ्यायची आहे. जे आहेत जास्तीच्या आलटपालट करायचं नाही. वरची जे थर असते म्हणजे वरच्या साईडला पातळ थर असते, त्यामुळे त्यामध्ये तेल जास्तीचं जाऊन बसू शकते. त्यामुळे एक ते दोन वेळेस आपल्याला आलटून पलटून घ्यायचं आहे. इथे आपली साधी पुरी तयार झालेली आहे. आता पाहूया पाचवी पुरी, ती आहे कोथिंबीरची पुरी. कोथिंबीर वड्या तर नेहमीच केल्या असताल, एकदा कोथिंबीरची पुरी नक्की करून पहा. इथे मी साधारण तीन कप इतकं कोथिंबीर घेतलेले आहे, कवळ्या देठासहित घेतलेलं आहे, बारीक चिरून त्याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि सात ते आठ हिरव्या मिरच्या, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं पाणी टाकून याला छान असं प्युरी तयार करून घेतलेली आहे. आता पुरी करण्यासाठी इथे मी ताटामध्ये तीन कप इतकं बारीक दळलेलं बेसन पीठ घेतलेलं आहे. आपण रेग्युलर भज्यासाठी वगैरे ते वापरतो तेच बेसन पीठ इथे मी घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर एक कप भर इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि पावडर मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा जिरे आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे. एक चमचा ओवा सुद्धा टाकून घेतलेला आहे, म्हणजे पुरीला छान खमंगपणा येतो.
हातावर चुरून ओवा टाकायचा म्हणजे छान खमंगपणा पुरीमध्ये उतरतो. आणि तीन चमचे तीळ सुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकून याला छान असं साठा लावून घ्यायचं आहे. तेल जे आहे गरम वगैरे केलेलं नाही, साधंच तेल इथे मी घेतलेलं आहे. तर साधारण एक चार चमचे तेल इतकं इथे मी टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स झालं की तयार करून घेतलेलं कोथिंबीरची जी प्युरी होते ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. याच प्युरीमध्ये आपल्याला पीठ तिंबून घ्यायचं आहे. लागेल तरच आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. तर या ठिकाणी नेहमीच्या पुरीच्या पिठाप्रमाणे छान असं घट्ट तिंबून घ्यायचं आहे, अगदी पातळ करायचं नाही. आता यामध्ये आपण बेसन पीठ जास्त वापरलेलं आहे त्यामुळे थोडंसं चिकट असतो, त्यामुळे तेल लावून आपल्याला थोडंसं व्यवस्थित असं हे पिठाचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. आणि या ज्या पिठाला आहे पाणी किंवा प्युरी कोथिंबीरचं जास्तीचं लागणार नाही हे लक्षात ठेवा, कारण आपण यामध्ये बेसन पीठ वापरलेलं आहे. दोन मिनिटानंतर आपल्याला हे पुरी लाटून घ्यायचं आहे. जास्त वेळ भिजत ठेवायचं नाही कारण आपण इथे बेसन पीठ वापरलेलं आहे. तर पुरी जे आहे लाटते वेळेस तेल लावून लाटायचं. छोटा पिठाचा उंडा इथे मी पोळपाटावर ठेवून घेतलेला आहे आणि पुरी नेहमीच्या सारखं लाटून घेत आहे. तर इथे लाटते वेळेस जाड ठेवायची नाही पुरी आणि पाच ते सहा पुऱ्या झाल्यानंतर तळून घ्यायचं आहे. तर पुऱ्या जेव्हा आपण तयार करून ठेवतो साधारण आठ ते दहा झालं की तळून घ्यायचं, जास्तीचे करून ठेवायचे नाही कारण जास्त करून ठेवताल तर वरच्या साईडला वाळल्यासारखं होतात आणि ते छान व्यवस्थित फुगत नाहीत. तर या ठिकाणी इथे छान असं तेल गरम झालेलं होतं, मी तेल आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. त्यानंतर पुरी तेलामध्ये सोडलं की वरच्या साईडला थोडंसं झाऱ्याने दाब द्यायचा. त्यानंतर छान असं व्यवस्थित फुगली की पलटून घ्यायचं. दोन्ही साईडला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं. गॅसचा फ्लेम मोठाच ठेवून तळून घ्यायचं आहे. काही प्रकारची पुरी करत असाल तर पुरीचं जे पीठ आहे जास्त घट्ट असू नये किंवा जास्त पातळ असू नये हे लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर पुरी लाटते वेळेस एकसारखं लाटून घ्यायचे, कुठे जाड कुठे पातळ असं लाटायचं नाही. आणि तळते वेळेस तेल छान गरम असायला पाहिजे. मोठ्या गॅसवर पुऱ्या तळून घ्यायचं आहे. तेल पूर्ण निथळल्यानंतर कॉटनच्या कापडावर किंवा टिश्यू पेपरवर काढायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवून पुऱ्या करताल तर तुमच्या पुऱ्या छान खमंग खुसखुशीत आणि छान टम्म फुगलेल्या तयार होतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कुठली पुरी आवडली आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीज पाहायला तुम्हाला आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार.